नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले दोन हजार चोवीस हजार चारशे चोवीस क्विंटल. किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेले तीन हजार एकशे पस्तीस क्विंटल. किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले आठशे क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे एक हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक आलेले पाच हजार क्विंटल. किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे एक हजार पाचशे चोपन्न, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये.